आज शनिवार आहे, त्यामुळं आज आणि उद्या बँका बंद असणार आहेत. त्यामुळे पैसे काढण्यासाठी लोक आता ATMच्या दारामध्ये गर्दी करू लागलेले आहेत. मी कोल्हापुरातल्या दसरा चौक परिसरातल्या SBIच्या ATMच्या दारात आहे. सकाळपासूनच इथं पैसे काढण्यासाठी लोकांची मोठी रांग लागलेली आहे.
दिवसाला एक समजा 100-200 रुपये जर मी खर्च करत असेल किंवा तेवढ्या पण जर माझी गरज असेल तर मी 2000 नोट घेऊन तर करणार तरी काय? कारण मला सुट्टा एकतर कोण देणारच नाहीत. दुसरं म्हणजे कुठेही आपल्याला जे रोजच्या गरजा आहेत त्या आपण भागवू शकत नाही. त्यामुळे 2 दिवस असं आता ते जे प्रॉब्लेम होणार आहेत सुट्टीमध्ये, त्यामुळे फार लोकांना अडचणी येणार आहेत, तसं मला पण अडचणी येणार आहेत.
2 दिवस बँका बंद आहेत, बरोबर आहे, पण कसं होतं आहे, जर सुट्टे पैसे पाहिजे तर 2000 नोट तरी सुट्टे कोण देत नाही. त्यामुळं सध्या डीमार्ट किंवा या ठिकाणी जर सुट्टे मिळत असतील तर लोकांना इथे लाईनला उभारून परत त्या ठिकाणी जाऊन लाईनला उभं राहावं लागतं आहे. आणि शक्यतो कसं आहे, पेट्रोल वगैरे जर घालायचं असेल तर ते कार्डवरच घालावं लागतं आहे. 200 रुपये जरी असेल तरी ते लाईनला उभं राहायचं, परत स्वॅप करण्यासाठी परत तिथे जावं लागतं आहे.
2 दिवसामध्ये बँका जरी बंद असल्या तरी जे छोटे मोठे व्यवहार आहेत, काही खरेदी आहे, ती मात्र कार्डच्याद्वारे आम्ही करू आणि हा त्रास सहन करू आणि सोमवारपर्यंत पुन्हा बँका उघडण्याची वाट बघू, अशा प्रतिक्रिया देखील कोल्हापूरकर देताना दिसत आहेत. Ranjit Mazgaonkar, ABP Majha, Kolhapur.